बघा, एक काम बत्तीस स्त्रिया चाळीस दिवसात करतात. जर तीन स्त्रिया चार पुरुषांएवढं काम करत असतील तर अठ्ठेचाळीस पुरुषांना त्याच कामास एकूण किती दिवस लागतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं स्त्रिया आणि इथं दिवस. गणित म्हणते एक काम बत्तीस स्त्रिया चाळीस दिवसात करतात. स्त्रियाच्या ठिकाणी बत्तीस, दिवसाच्या ठिकाणी चाळीस. प्रश्न विचारला अठ्ठेचाळीस पुरुषांना त्याच कामास एकूण किती दिवस लागतील? या गणिताला रूपांतरित करा. या अठ्ठेचाळीस पुरुषांमध्ये स्त्रिया किती दडल्यात याचा शोध घ्या. मग त्या शोधासाठीचं वर्णन, तीन स्त्रिया चार पुरुषा एवढं काम करतात. मग हे अठ्ठेचाळीस पुरुष म्हणजे एकूण स्त्रिया किती, हे काढायचं कसं सर? लेकरांनो लक्ष द्या. स्त्रिया आणि पुरुष, गणित म्हणते तीन स्त्रिया चार पुरुषांएवढं काम करतात. तीन स्त्रिया चार पुरुषांएवढं जर का काम करत असतील तर प्रश्नात दर्शवलेले हे अठ्ठेचाळीस पुरुष म्हणजे एकूण किती स्त्रिया, असा प्रश्न मनाशी करा आणि याची त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवण करा. तीनचा गुणाकार अठ्ठेचाळीस सोबत, छेदस्थानी या चारचा प्रश्नासोबत. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग गेला बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस आणि तीन गुणीला बारा म्हणजे काय, बार त्रि छत्तीस. हे उत्तर स्त्रिया. याचा अर्थ हे अठ्ठेचाळीस पुरुष म्हणजे कार्यक्षमतेच्या भाषेत छत्तीस स्त्रिया. लक्षात आलं तुमच्या?
मग आता असा प्रश्न रूपांतरित करा. प्रश्न अठ्ठेचाळीस पुरुषांना त्याच कामास एकूण किती दिवस लागतील? प्रश्न रूपांतरित करायचा कसा? अठ्ठेचाळीस पुरुष म्हणजेच छत्तीस स्त्रिया. आता इथं प्रश्न असा की छत्तीस स्त्रिया तेच काम किती दिवसात करतील? लक्ष द्या, इथं सुद्धा त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवण. लक्ष द्या, जसं की छत्तीसचा गुणाकार चाळीस सोबत आणि छेदस्थानी बत्तीसचा गुणाकार प्रश्नासोबत. लक्ष द्या, चार आठ बत्तीस, चार दहा चाळीस, चार दोन्ही आठ, चार नम छत्तीस आणि बे एक बे, बे पंच दहा. उरलं काय तर हे नऊ आणि पाच, नऊ गुणिला पाच, अर्थात नऊ गुणिला पाच म्हणजे नवा पाची पंचेचाळीस. हे उत्तर आलं दिवसामध्ये. अठ्ठेचाळीस पुरुषांना त्याच कामास एकूण किती दिवस लागतील? पंचेचाळीस दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.